नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलं, अगदी बरोबर आहे. आज आपण मटारमध्ये बेसन पीठ घालून अगदी भन्नाट अशी जबरदस्त रेसिपी करतोय, जी की तुम्ही यापूर्वी कधी बनवली नसेल आणि पाहिलीसुद्धा नसेल. एकदा का तुम्ही ही रेसिपी पूर्ण पाहिली की लगेच करायला घ्याल, एवढी सोपी आहे. चला तर मग वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे पहा, मटार घेतलेले आहेत मी अर्धा कप इतके आणि सोबतच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मटार घालून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्येच आपल्याला सहा ते सात लसूण पाकळ्या, एक मिरची घालायची आहे, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि सोबतच आपल्याला त्याच्यात घालायचं आहे एक चमचा इतकं जिरं. आता हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे, जास्तसुद्धा जाडसर ठेवायचं नाही आणि अगदी बारीकसुद्धा करायचं नाही आहे, पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. पहा, इथे हे आपण वाटून घेतलेलं मिश्रण साईडला ठेवून देऊया. या पद्धतीनंच आपल्याला पहा इथे वाटून घ्यायचं आहे. आता हे साईडला ठेवून दिलं. आता आपण एक छोटीशी तयारी करून घेऊया वाटणासाठीची. तर पहा, इथे ना खरंच खूप मस्त रेसिपी आहे. पहिल्यांदाच मी बनवली होती आणि एवढी जास्त आवडली घरामध्ये सर्वांना की एकदा तुम्ही बनवली ना तर नेहमीच बनवाल. मटार आता स्वस्तसुद्धा आहेत, मटारचा सीझन आहे, त्यामुळे ही नक्कीच सर्वांच्या घरी रेसिपी व्हायलाच हवी आणि युनिक आहे, एकदम नवीन आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे पहा जिरं घे सॉरी खोबरं घ्यायचं आहे. खोबरं इथे मी पाव कप इतकं घेतलं आहे आणि सोबतच इथे पहा एक कांदा घेतला आहे. आता हा सुद्धा उभ्या लांब तुकड्यांमध्ये आपल्याला कट करून घेऊन तो सुद्धा आपल्याला तेलावरती छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे पहा, पॅनमध्ये थोडंसं तेल काढून घेतलं आणि तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये चिरून घेतलेला कांदा आणि खोबरं छान असं भाजून घेतलेलं आहे. पहा, काढून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पूर्ण थंड झाल्यावर मगच वाटून घ्यायचं आहे. इथे थोडंसं पाणी टाकलं वाटत असताना आणि अगदी स्मूथ असं हे आपलं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. वाटण तयार आहे ते सुद्धा साईडला ठेवून देऊया. आता तुम्ही म्हणाल दोन वाटण तयार करून घेतलेत, हो तर खरंच आता पुढची तयारी करून घेऊया. तुम्हाला समजेलच आज आपण पुढे काय बनवणार आहोत ते. तर इथे त्याच राहिलेल्या तेलामध्ये पहा आपल्याला जे हिरवं वाटण आपण वाटाण्याचं बनवून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि अगदी कच्चापणा त्याचा दूर होईपर्यंत, अगदी हिरवा गार कलर येईपर्यंत पहा छान असं परतवून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये लसूण वगैरे घातलाय तर कच्चापणा त्याचा दूर झाला पाहिजे. तर पाहू शकता इथे अगदी हिरवा गार कलर आला. छान असं भाजल्यानंतर वाटण मग आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी इथे पहा जितकं आपण मटार घेतलं होतं की नाही तितकंच पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता मी इथे अर्धी वाटी इतकं इथे पाणी घालून घेतलं आणि छान पाण्याला या उकळी आली मिश्रणाला की मग त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी इतकं बेसन घालून घ्यायचं आहे. पहा, आता तुम्ही म्हणाल हे काय नवीन आणि वाटणसुद्धा तयार करून ठेवलं आहे, तर हो, तर आता हे वाटण ना आपल्याला छान अगदी व्यवस्थित या बेसनमध्ये व्यवस्थित गाठी गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत बेसनच्या आणि अगदी आपण पिठलं जसं बनवतो त्या पद्धतीनं हे अगदी व्यवस्थित आपल्याला पिठल्यासारखं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही मटारचं पिठलंसुद्धा या पद्धतीनं बनवू शकतात बरं का, पण आज आपण काहीतरी वेगळंच बनवतोय, त्यामुळे रेसिपी संपूर्ण पहा. तर इथे पहा छान असा गोळा तयार झालेला आहे, पॅनसुद्धा हा सोडायला लागलाय. तर थोडंसं एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवून एक छोटीशी वाफ काढून घ्यायची, म्हणजे अगदी बेसन व्यवस्थित शिजलं जातं. अजिबात बेसनसुद्धा कुठे म्हणजे कच्चं वगैरे लागत नाही खाताना. तर आता पहा मिश्रण तयार आहे, गॅस बंद करून दिला आणि एका ताटामध्ये पहा इथे तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्यावरती हे जे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं ते काढून घ्यायचं आणि व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. बघा व्हिडिओत दाखवते अगदी त्या पद्धतीनं सर्व बाजूंनी समान आकारामध्ये थापून घ्यायचं आहे. जाड आणि पातळ कुठेही ठेवायचं नाही, एकसारखं थापून घेतलेलं आहे. आता वरतून पहा याच्यावरती तीळ वगैरे अजिबात घालायची गरज नाही. तर पाहू शकता इथे आता ह्या वड्या ना आपण कट करून घेऊयात. तर इथे पहा अशा पद्धतीने आपल्याला जसं हवं तसं तुम्ही कट करू शकता. तर आता इथे मी चौकोनी आकारामध्येच या वड्या कट करून घेतेय. तर तोपर्यंत मला तुम्हाला तुम्ही सांगा, इथपर्यंत तुम्हाला माझी थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी अजून नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे माझे छान छान व्हिडिओ जेव्हा पण मी साधे सोपे व्हिडिओ अपलोड करते तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येईल. तर पाहू शकता इथे आपण ह्या वड्या कट करून घेतलेत, अगदी छान व्यवस्थित कड्या वड्या निघतात बघा. पूर्णपणे थंड केला ना की मगच वड्या कट करायच्या आहे मिश्रण थंड झाल्यानंतर. आता हे मिश्रण आपण वड्या कट करून घेतलेलं पूर्ण ह्या वड्या पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. अगदी चमचाभर तेलामध्ये या वड्यांना आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ह्या अगदी आपण कुरकुरीत वड्या होतील आणि खाताना सुद्धा तितकंच भारी लागेल. मस्त अगदी या वड्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. तर दोन्ही बाजूनी पहा मध्यम आचेवरती खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे अगदी आतून सुद्धा कुठेही मिश्रण कच्चं राहत नाही, अगदी व्यवस्थित या छान अगदी फ्राय होतात आणि खाताना सुद्धा कुठेही कच्चापणा जाणवत नाही. पाहू शकता अशा पद्धतीनं अगदी चमचाभर तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेतल्या. आता ह्या काढून घ्यायच्या, काढून घेऊन साईडला ठेवून द्यायच्या. त्याच पॅनमध्ये पहा आता पुढची तयारी करून घेऊया. तर आता ही तुम्हाला प्रोसेस दिसायला जरी मोठी असली ना तरी लगेच होणारी आहे आणि खायलासुद्धा अप्रतिम लागते ही रेसिपी. तर तेल घालून घेतलं त्याच पॅनमध्ये, जिरं मोहरीची खमंग फोडणी करायची, सोबतच त्याच्यामध्ये काही बेसिक मसाले घालायचे आहेत. त्याच्यामध्ये हळद घातली आपण पाव चम्मच इतकं, त्याच्यानंतर धना पावडर घातली एक चम्मच आणि जो कांदा लसूण मसाला असतो ना आपण वर्षभराचा जो साठवणीचा मसाला वापरतो तो एक चम्मच घातलेला आहे.
आता इथे मी सुरुवातीला आपण वाटणामध्ये मिरचीसुद्धा वापरली आहे पहा मटारच्या वाटणामध्ये, म्हणून एकच चम्मच वापरलेलं आहे. तर लगेचच जे आपण कांदा आणि खोबऱ्याचं वाटण बनवून घेतलं होतं ते वाटण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता पाहू शकता मसाला अगदी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजून घेतला. तर आता याच्यामध्ये पहा आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं जे आपल्याकडे गरम मसाला असतो तो गरम मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे पहा. जे मिश्रण आपण वाटून घेतलं होतं ना मिक्सरच्या भांड्यामधून, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि ते ह्याच्यामध्ये टाकलं होतं. तर आता तुम्हाला जितका थिकनेस हवा आहे तितका तुम्ही या ह्याचा थिकनेस ठेवू शकता. ज्या वड्या आपण फ्राय करून घेतलेल्या त्या घालून घेतल्या. त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं, कोथिंबीर टाकली आणि एक दोन ते तीन मिनटं पहा आपण हे व्यवस्थित अगदी उकळेपर्यंत मस्त हा रस्सा शिजवून घेतलेला आहे. आता तुम्हाला अजूनही याच्यापेक्षा जर पातळ बनवायची असेल ना तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. पण इथे पहा काय मस्त अशी ही रस्सा तयार झालेला आहे. या वड्यांपासून मटारच्या कधी तुम्ही ही रेसिपी खरंच केली नसेल आणि नक्की एकदा करून पाहिली ना तर आठवड्यातून तीन चार वेळा बनवून खाल, एवढी जबरदस्त लागते. आणि नक्की सर्वांना घरातल्या आवडते सुद्धा. मी पहिल्याच वेळी बनवली होती पण अगदी खायलासुद्धा राहिली नाही. ज्यांच्यासाठी बनवली होती टेस्ट करायला त्यांना तर थोडीच राहिली, म्हणजे अगदी आम्ही मी आणि यशनेच बऱ्यापैकी जास्त खाल्ली, संपवली आणि विचारसुद्धा केला नव्हता एवढी टेस्टी होईल. तर लगेच गॅस बंद करून दिला पहा, वरतून थोडीशी कोथिंबीर घातली. आता इथे आम्हाला थोडंसं थिकच ठेवायचं होतं कारण असंच खायला खूप भारी वाटतं. आता हे तुम्ही पहा अशा पद्धतीने भातासोबत सुद्धा खाऊ शकता, चपाती, भाकरी, भातासोबत कशासोबतही खाऊ शकता. अप्रतिम लागते ही रेसिपी. वरतून थोडीशी कोथिंबीर घातली, एका डिशमध्ये आता सर्व करायला काढून घेतलेली आहे. तर पहा दिसायला सुद्धा अगदी मस्त दिसते. जसं आपण बेसनचं वगैरे बनवतो त्या पद्धतीनंच ही मटारची आज आपण इथे वडी फ्राय करून मस्त अशी ही रेसिपी बनवलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते मला मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. आणि रेसिपी कोणत्याही क्षणी तुम्हाला जर आवडली तरी ना व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती अजून कोणी नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या पुढील बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे माझे छान छान व्हिडिओ मी जेव्हा आपण अपलोड करत असते तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि माझे कोणतेही व्हिडिओ तुम्ही स्किप करणार नाही. तर आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि आपली ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून आता मटार आहेतच सर्वांकडे, स्वस्तसुद्धा झाले, तर नक्कीच तुम्ही मटारची ही रेसिपी बनवूनच पाहाल आणि सर्वांना खूप जास्त आवडेल. युनिक रेसिपी आहे, त्याच्यामुळे मला कमेंट करून सांगायला पण विसरू नका.
आणि हो, माझे व्हिडिओ तुम्ही अगदी संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि आशा करते आजची रेसिपी तुम्हाला खरंच आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करून थोडासा सपोर्ट करा. चला मग उद्या पुन्हा भेटू अशा छान जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.